महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
येवला आशा चित्रपटाला आशा सेवकांची उत्स्फूर्त गर्दी. येवला तालुक्यातील आशा सेविका व आशा गटप्रवर्तकांनी आशा या चित्रपटाला पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती लावल्याचे चित्र पाहायला मिळाले. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्यसेवेचा महत्त्वाचा दुवा म्हणून काम करणाऱ्या आशा सेविकांच्या दैनंदिन कामकाजाचा, त्यागाचा आणि जीवनातील संघर्षाचा वास्तववादी मागोवा घेणारा हा चित्रपट सध्या महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे. येवला येथील चित्रपटगृहात तालुक्यातील विविध गावामधील आशा सेविका महिलांनी एकत्र येत आपल्या जीवनातील संघर्ष मोठ्या पडद्यावर कशा पद्धतीने मांडलाय हे पाहण्यासाठी उत्सुकतेने हजेरी लावली होती. आरोग्य सेवेचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचविणे, गावागावात कुपोषणमुक्ती साधणे तसेच माता बालमृत्यू रोखण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सेवा देणाऱ्या आशा सेविकांच्या कार्याचे प्रभावी चित्रण या चित्रपटात करण्यात आले. विशेष म्हणजे सेवा बजावताना आशा सेविकांना स्वतःच्या कुटुंबातील व्यक्तींचा होणारा विरोध, मानसिक ताणतणाव व आर्थिक अडचणी यावर मात करत त्या कशा प्रकारे समाजसेवेत स्वतःला झोकून देतात हे वास्तव या चित्रपटातून अधोरेखित झाले आहे. चित्रपट पाहिल्यानंतर तालुक्यातील आशा सेविकांनी आपल्या भावना व्यक्त करत हा चित्रपट केवळ मनोरंजन न करता प्रेरणा देणारा असल्याचे सांगितले. या चित्रपटामुळे आमच्या कामाची दखल घेतली गेल्याची भावना निर्माण झाली असून नव्या जोमाने आणि प्रेमाने काम करण्याची ऊर्जा मिळाली आहे, अशा प्रतिक्रिया यावेळी अनेक आशा सेविकांनी दिल्या. एकूणच आशा हा चित्रपट आशा सेविकांच्या कर्तृत्वाला सन्मान देणारा आणि समाजाला त्यांच्या कार्याची जाणीव करून देणारा ठरत असल्याचे उपस्थितांनी मत व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शशिकांत जगताप, येवला.
सेवा ही मिळाली पाहिजे या पिक्चरमधून ते आप- साध्य करण्यात आलं. आशा सेविकेला कशी वागणूक भेटती या पिक्चरमधून प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाला माहिती मिळण्यात आली. घरातल्यांनी बी कशी साथ दिली पाहिजे आणि बाहेर आरोग्याचे कर्मचारी हे आपल्याला कसे साथ देतील यावरून गरोदर मातेची काळजी या पिक्चरमध्ये घेतली.
आशा म्हणजे काय हे माहीत नव्हतं, तर ह्या पिक्चरच्या माध्यमातून प्रत्येक घरात ही आशा पोचली आणि आशा टू लवकरच यावा अशी आमची विनंती आहे. नमस्कार. आशा हा पिक्चर गावोगावी पण ग्रामपंचायतीतर्फे प्रत्येक गावात दाखवला पाहिजे आणि घराघरात आशा पोचली पाहिजे अजूनही, एवढंच सांगेल. नमस्कार.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.